मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ऑक्टोबर नंतरच होण्याची शक्यता. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची आणि राज्य निवडणूक आयोगाची बैठक. कोर्टाच्या निकालानंतरही पालिकेला आढावा आणि तयारीसाठी 100 दिवस लागणार असल्याची माहिती. ठाकरे यांच्या शिवसेनेचे दापोलीचे माजी आमदार संजय कदम, छत्रपती संभाजीनगरचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्यासह मुंबईतील 3 माजी नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश संपन्न. नरहरी झिरवाळांची विधानभवन परिसरात भेट होताच जितेंद्र आव्हाडांनी हात जोडले. अन्न आणि प्रशासन विभागात काय सुरू आहे हे चांगलं माहिती आहे, पण गरीब आदिवासी मंत्री आहे म्हणून काही बोलत नाही, आव्हाडांचा झिरवाळांना टोला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे 98 दिवसांपासून फरार. कृष्णा आंधळे सापडणं अतिशय गरजेचं, त्याच्याकडे महत्त्वाचे पुरावे असण्याची शक्यता, धनंजय देशमुखांचं वक्तव्य. देशमुख कुटुंबाच्या घराचं शिवसैनिकांकडून भूमिपूजन. पुढच्या 3 ते 4 महिन्यात शिंदे यांच्या संकल्पनेतील देशमुख कुटुंबाचं घर उभारणार. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर देशमुख कुटुंबियांना पक्कं घर देण्याचा शब्द. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना मोठा धक्का. दिल्लीच्या एका न्यायालयाने नवीन साक्षीदाराची विनंती फेटाळली. लेफ्टनंट गव्हर्नर VK. Saxena यांच्या विरोधातील मानहानीचा खटला 24 वर्षांपासून प्रलंबित. न्यू इंडिया बँक घोटाळा प्रकरण, जावेद आझमला 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी. बँक घोटाळ्यामध्ये अटक झालेला आझम हा सातवा आरोपी. परिवहन विभागातील भ्रष्टाचार प्रताप सरनाईकांनी थांबवावा, आमदार किशोर जोरगेवारांची सभागृहात लक्षवेधी मांडत मागणी. तर लवकरच योग्य कारवाई केली जाईल, प्रताप सरनाईकांचं प्रत्युत्तर. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेची अनेक कामं विकासकामांमुळे रखडत आहेत. ही कामं वेळेत पूर्ण न करणाऱ्या विकासकांना काळ्या यादीत टाकण्याची कारवाई करण्यात येईल, मंत्री शंभूराजे देसाईंची विधानपरिषदेत माहिती. मुंबईत अनधिकृत बांधकाम प्रकरणी माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी समितीत अधिकारी दोषी आढळल्यास तात्काळ निलंबन केलं जाईल, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.